गल्लीमध्ये रोड करेल आहे, सिमेंटाचा रोड करेल आहे आणि ह्या गावामध्ये तर काहीच हे नाही आहे.
स्लॅबच्याच रस्ते.
आमच्या गल्लीमधून रस्ता आला तो रस्ता बनला तर तो बी सुद्धा यायला दिला नाही, पासून दिला नाही यायला.
पासून दिला नाही रस्ता.
पासून दिला नाही आमच्या गल्लीमध्ये रस्ता. आणि आता त्या गटून रस्त्याचा फोटो काढायला लावले तर ते बाया शिव्या द्यायला लागल्या.
हे लेकरं बिमार पडून राहिले.
गाडी मुरुम टाकत नाही.
याच्यात मेन कारणीभूत फक्त ग्रामसेवकच आहे. हा पूर्ण हे ग्रामसेवकच भांडण पेटवलं. अगर ग्रामसेवकनं जर हे कामं जर व्यवस्थित केले ना तर कोण हे असं वातावरण होत नाही.
तुम्हाला काही म्हणत नाही ना आम्ही.
हा.
काय म्हणत नाही तुम्हाला. फक्त व्यवस्थित आम्हाला करून द्या फक्त.
आम्हाला असं रस्त्यानं चालायला जागा नाही आहे, आम्ही कुकून चालाव सर यायच्या दारातून पाणी सर आमच्या घरामध्ये येते, कुकून चालाव आम्ही.
नाही, तो व्हिडिओ काढून तिकडे होऊन जाते ना.
हो ना, तिथपर्यंत तिथपर्यंत येते.
पूर्ण घरानं पाणी जाते शेवटी आपण.
मग घराला पाणी जाऊ राहिलं सगळं. आमचं काय असं मकान नाही मोठे मोठे.
एवढ्या मोठ्या जागा आहेत, केलं आहे ना अतिक्रमण. मग आता अतिक्रमण केलं, द्या ना त्याला आठ फटाफट बनवून करा ना नावानं जागा.
नाही कसं आहे, असं एवढी मोठी जागा म्हणतात ते अतिक्रम काढलं म्हणतात ना, तर तुम्ही म्हणा ना की आम्ही तुम्हाला पाचशे स्क्वेअर फूट जागा देतो का याच्यामध्ये घर बांधून देतो,
त्याची जागा आहे, त्यांना आवरली, द्या ना त्याला करून नावानं.
अरे हे
तुम्हाला जेवढी लागली तेवढी जागा घ्या, बाकीची जागा सोडून प्रेमानं कोणतीही गोष्ट होते, भांडण करून कोणती गोष्ट नाही होत.
सरपंचांना आणि दुसऱ्या स- उपसरपंचांना पाच लाख रुपये खाल्ले देईना, सगळं एक अतिक्रमण केलं, जागा नावावर करून दिली ग्रामपंचायतना.
साहेब इकडे आपण येते इकडे या.
चला.
हे पत्राचे घर आहेत, यांना घरकुलं नाही.
म्हातारीचं पाय, त्या म्हातारीचं फोटो काढून दे पहिलं. त्या म्हातारीचं पाय, हा, त्या म्हातारीचा हाल पा कसा आहे तो.
पुढे चा- चालता येत नाही.
तुम्हाला या गावात असं वाटलं
तिला
गावामध्ये अपंगाचा ग्रामपंचायत अपंगाच्या बाहेर
मी रानमट पोरगी आहे त्याची, या बुढीची.
नाही, आता चालता येत नाही.
ग्रामसेवकनं कधी
आधी काय म्हणून राहिलं सांग.
नाही.
अपंगाबाई तुमचं काही
काही नाही केलं ग- हो.
फक्त हे निवेदन पूर्ण करा तुम्ही.
फक्त तुम्ही करा बापा, आमचा गरम शेक काही करून नाही राहिले. मला घरकुल पाहिजे बाबा. हं.
राहायला व्यवस्थित.
राहायला व्यवस्थित पगार. हे मी अशी झाले आता.
तीन बनले साहेब.
मला कोण नाही.
एकच पोरग आहे.
एक पोरग तर ते कामाला जायला ते सोडून गेला.
आणि ते बुढे चालता येत नाही.
अं, मला पगार लावा बापा आणि घरात व्यवस्थित करा मग.
पूर्ण तोट.
मला रस्ता पाहिजेत, मला चालता येत नाही, रस्ता चालता येत नाही, मी पडू पडून जाते. मला व्यवस्थित रस्ता करून द्या आणि माझ्या घराची सोय करून द्या. मला घरी कोण नाही, मी एकलीच आहे.
हा, घरकुलमध्ये मग नंबर लावून द्या. हो, स्वतःचे घर द्या बापा मले. नाही ना, आता दोन तीन वर्ष झाले काहीच नाही आमचं करून.
दोन तीन वर्षाचे आहे का तू?
दोन तीन वर्ष नाही, प- तीस वर्ष झाले.
तीस वर्ष झाले.
तीस वर्ष झाले ना, तीस वर्षापासून आहे साहेब, तीस वर्षापासून आमचं घर.
आजीबाईचं भाषा आहे, मी पोरगी आहे.
सगळं हे घर आमचे.
मला नाही बोलता येत. काय बोलायचं? रस्ता पाहिजे ना मग. र- रस्ता रस्ता पाहिजे, रस्ता व्यवस्थित पाहिजे. येत गाऱ्या गुऱ्यामध्ये
म्हातारी पडली होती.
आता र- गाऱ्या गुऱ्यामध्ये असे म्हातारे आपण प- म्हाताऱ्याला नेता येत नाही आम्हाला, उचलता येत नाही. आणि मी इदवा एक तर आणि तिला कसं आवरू मी? या तरी बी असं घसरत घसरत जाते ना रस्ता असल्यावर. या गाऱ्या गुऱ्यामध्ये कसं काय जाते? एवढं आहे बाप्पा. आता असे खंबे लाईन नाही आम्हाला. इचू काट्यामध्ये आम्ही असं रा राहतो. हा, मग आमच्या इकडं वडरवाड्यामध्ये कोणी का कोणी पाहत नाही आम्हाला. कोणी म्हणतात तुम्ही राहा का कसं राहा, आम्हाला काय सांगतात. हा.
काही व्यवस्था नाही.
आणि आपल्याला लाईन के अडचण है, ज- घर के, गल्ली के, संडास बाथरूम नाही. काय करशील लोक? ना लाईन नाही. हा, लोक बोलायला गेली की कोणी केअर नाही घेत. कोणसा चा- चांगला हे रस्ता चा- रस्ता तर पाहिजे. इरी आणतो पाणी.
आणतो आम्ही एवढं लांब.
नाही, नळ नळ येते तर हो तीन चार दिन पंधरा दिन येते. नाही, खंबाच नाही इकडे.
आणि इकडे खंबेच नाही.
नाही, खंबा नाही.
हे काय हे- हे रस्ता
काहीच नाही, कच्चाच आहे.
आले ते तोच रस्ता आहे.
मातीच आहे, ब- बंद गारा आहे. आमचा रस्ता पाहिजे, घरकुल के पाहिजे, लाईन के, हे सारे आम्हाला पाहिजे. नाही, घरकुल भेटला नाही आम्हाला. वीस पंचवीस वर्ष झाले, नाही घरकुल नाही भेटली. ते मागणी गेले तर काय बोलू देत नाही. आप- आपल्याला बोलू देत नाही गेले की मागायला.
इथं पाण्यासाठी त्या दिवशी पा डो- डोक्यावर हांडे आणि त्या त्या बायना मारले, त्या सरपंचांच्या तिनं मारलं त्या दिवशी. दोन तीन दिवस झालं ना ऑपरेशन झालं तर मला मारलं. हा, त्या तिकडची ती सरपंच बाई, ते ही काय माहित, स- कृष्णाची आई. काहीच म्हणलं नव्हतं तिला मी. पोरासाठी पोराला भिकारण गिकारण म्हणलं तेच तर ते पाण्याचं पाण्याचंच तर आम्ही म्हणलं पाणी नळ सोडत नाही, काहीच नाही म्हणून या यासाठीच मारलं होतं आम्हाला.
नाही, गरम
गरम.
हा,
हा, काय ते म्हणे का- त्याच्याकडे काय गलती नाही म्हणे, असं म्हणे ते.
पाणी सोडता म्हणे, काऊन सोडता म्हणे तुम्ही?
याच्याकडे काय गलती नाही म्हणे, तुमच्याकडे गलती आहे म्हणे, असंच म्हणलं ते. पण त्या त्या दुसऱ्या दिवशी ना मग मारलं मला. घरी कोणीच नव्हते, घरी कोणीच नव्हते. मग सगळं बाया बोंबायला गेलते, इथं कोणीच नव्हते. मा मारा चौकती.
आणि तिला
आणि ऑपरेशन ऑपरेशन झालं तर पोटावर लात मारलं तर केस धरलं, ते मारलं. लहान लहान पोरं आहेत. मग रिपोर्ट द्यायला गेलं तर आमच्या नावावर रिपोर्ट दिलं, तर मग इथं घा खामगावले आमचं घेतलं नाही, त्यांचं घेतलं तर रिपोर्ट. केसन गिसल उचकलं तिसरं ते मारलं तर मग.
घरकुलची नोंदणी चालू होती. मग पोरगं शिरसगावला गेलं होतं, तर त्यांना कागदपत्र दिले, तर संग्राम शोक म्हणे की तुम्ही ओबीसीत येत नाही. त्यांना ते कागदपत्र फेकून दिले, तर पोरगं वापस आला. ग्रामसेवक म्हणे तुम्ही ओबीसीत येत नाही, तुमचा अर्ज अं, घरकुलमध्ये अर्ज आम्ही लिहत नाही. आम्ही घराचा आठ दिला होता आणि हे बाकीचे सगळे कागद दिले होते की बा आम्ही अं, माली समाजाचे आहे म्हणून. तर ते म्हणे तुम्ही मराठ्यात येता. ग्रामसेवक. हा हा तर ग्रामसेवक तसं कबलतच नाही ना. तो म्हणते तुम्ही मराठ्यामध्ये येता. कागद हातातच नाही घेतले त्यांना, डायरेक्ट फेकून दिले. हं. आमची मागणी हेच आहे की आमच्या रस्त्यात तिथं मुरुम टाका, आम्हाला घरकुल द्या आणि हे जागा न नावानं करून द्या. रुक्मण बबन जाधव, तेवीस वर्षे, तेवीस वर्षे. हं. इथं स्मशानभूमी बनवतो म्हणतात. आता स्मशानभूमी पाचशे मीटरवर अंतर असते का लोकांच्या घरासमोर असते? हे समोर. हं. माझ्या घराच्या समोरच आहे ना इथं. पा हां, नाही बनवतो म्हणतात. आमचं म्हणणं हेच आहे की घरासमोर गावामध्ये स्मशानभूमी पाहिजे नाही बा, गावाच्या बाहेर पाहिजे, पाचशे मीटर अंतर, असं म्हणणं आहे आमचं. ह्या रस्त्यानं आम्हाला जाता येत नाही याच्यात. हा मा घरासमोरचा रस्ता आहे का नाही, तर हा रस्ता पूर्ण असा गाऱ्यानं हे खराब आहे, चालता येत नाही, काय नाही. लहान लहान लेकरं या जायचा त्रास आहे ना आम्हाला. हा, ह्याच रस्त्यानं. हम्म.
हेच आमची शासनानं मागणी करून द्या. हा ना, आमचा रस्ता व्यवस्थित करून द्या.
आणि माझी एक हे विनंती आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे की आज या गावामध्ये आम्ही हे जे मागण्या करतो तर आमच्या मागण्या तर पुऱ्या करतच नाहीत, पण आम्हाला मारण्याच्या धमक्या, जीव मारण्याच्या धमक्या देतात. दोन तीन वेळा माझ्यावर हमलासुद्धा केलेला आहे. आणि त्यांच्या आम्ही जर आमच्या जागेची जर समजा देखणी केली किंवा आता इथं गारा आहे हे जर आम्ही जर बोलायची जर समजा आम्ही हिंमत केली तर ग्रामपंचायतचे सदस्य कमलाबाई अशोक गवई किंवा हिचे मुलं व हिचे पती आणि त्यांचे रिश्तेदार हे म्हणतात याले घ्या साईडनं, याले याचं काम काढून टाकू, याचं नामोनिशाण याचं मिटून टाकू, हे या गावातले नाही काही नाही. यांचं जर आमचे जर या गावातले नसतं तर आमचे जर राशन कार्ड, आधार कार्ड, जातीचे दाखलेसुद्धा आहेत. आमच्या या गावातला जन्म म्हणजे आमच्या पोराचा जन्म यात आहे, पोराची वयसुद्धा पंधरा वर्षाचा होईल आहे आणि माझं शिक्षणसुद्धा याच गावातलं होईल आहे. आणि तरीही म्हणतात की पंधरा वर्षाचा पुरावा दाखवा, याच्यावर अजून कोणता पुरावा देऊ यांना मी? मतदारमध्ये यादीतसुद्धा नाव आहे, सर्व गोष्टीमध्ये हे आहेत. सर्व आमच्या रहिवासी म्हणजे जाग्यापासूनच आम्ही या आम्ही कमसे कम शिक्षणसुद्धा आमच्या या सरकारी शाळेमध्ये जिल्हा परिषदच्या मराठी प्राथमिक शाळेमध्ये शिक्षण झालेलं आहे. तो शाळेची टी सीसुद्धा आहे. मागच्या वेळेस जे धरणे आंदोलन केलं होतं तर ग्रामसेवकनं त्या लिखित दिली होती की यांनी पंधरा वर्षाच्या माग अगोदरचा पुरावा मागितला. आम्ही ते कागद ज्या वेळेस पूर्ण नेले ग्रामसेवक साहेबासोबत, मी ना माझी शाळेची टी सी नेली की त्याला समजून सांगितलं, म्हटलं साहेब साहेब हे माझी शाळेची टी सी आहे, मी या या वर्षीपासून या शाळेत आहो, माझा आज माई वय आज बत्तीस वर्षाची वय आहे किंवा माझा मुलगा पंधरा वर्षाच्या या शाळेतच झाला, त्याचंसुद्धा शिक्षण याच्यातच झालं. हाच तर दोन हजार दहाच्या अंदरला पुरावा तुम्हाला देत आहो मी. तर साहेबानं तो पुरावा घ्यायला नकार दिला आणि क्वचितच दोन तीन कागद याने त्यांच्याजवळ घेऊन ठेवले आणि बाकीचे जे कागद आहेत ते कागद घेतले नाही. मी एक लिखी आश्वासन घेऊन गेलो होतो, त्यांच्याकडे प्रत घेऊन गेलो की हे संपूर्ण कागद तुम्हाला मी देत आहो, याच्यावर मला तुमची सही पाहिजेत. मी सही देत नाही, तुम्हाला जे करायचं ते करा, मला मला जे वाटेन ते मी माझ्या मनानं करून घेईन. असे ग्रामसेवक साहेबाचे असे ताळातडीचे अरे वा उत्तर उडाउडीचे उत्तर त्याने दिले. आणि आता यामध्ये स्वतः ग्रामसेवक साहेब हे स्वतः त्यांच्या पाठिंबी आहेत. ते त्यांना म्हणजे भांडणात बी काही झालं तर ते स्वतःहून त्यांच्याकडून गवा द्यायला तयार राहतात. व तीनशे त्रेपन्न हे केस या केशीमध्ये यायला कशा अडकल्या जातील यांचंसुद्धा मार्गदर्शन हे ग्रामपंचायत सदस्य लोकांना देतात. आणि हेच सूचना ऐकून ग्रामचम सद्य ग्रामसेवक ग्रामपंचायतचे सदस्य दिलीप खांडेकर यांचं घर रस्त्याच्या किनारी असताना येता जाता ते रस्ता अडवतात किंवा त्यांच्या लहान लहान लेकराला एक सायकल घेऊन आमच्या मोटरसायकलाच्या पुढे धाडतात आणि भांडणाचा वाद कसा होईल हा निर्माण करतात. आणि वरून आम्ही जर तिथं थांबलो तर आम्हाला मारायला सर्व सर्व येतात. तर आमचे मी अजय रामदास गवई व आमचा पूर्ण संपूर्ण गवई परिवार, दलित वस्ती, वडर वस्ती व आणि या वडर वस्तीतले जेवढे बी काही लोक आहेत, हे जर काही आपल्या हक्काची जर गोष्ट करायला गेले तर हे सरळ त्याला मारहाण केल्याशिवाय सोडत नाहीत. व यात जर दुर्घटना जर काही कमी जास्त जर झालं तर याचं जबाबदार ग्रामपंचायत सदस्य हे पूर्ण टीम हे जबाबदार राहीन. कारण आमचं बरं वाईट कधी होईन याचं सांगता येत नाही. कारण हे लोक स स्वतःहून धमक्या देतात की याले लाख दोन लाख रुपये कोणाला लावून देऊ आणि गाडीने याला उडून टाकू आणि याचा काटा काढून टाकू, आपल्यावर केस बी होणार नाही आणि असं काहीच होणार नाही. डायरेक्ट आम्हाला अमोर समोर अशा धमक्या देतात आणि डायरेक्ट चाकू घेऊन, म्हणजे एक या ग्रामपंचायतचे सदस्य लोकशाहीचा मार्ग सोडून हे हुकुमशाहीचा मार्ग आमच्यासोबत वा- आजमावत आहे. तर यांना कुठेतरी यांचा जाग यायला पाहिजेत आणि आमच्या या दलित वस्तीचा आणि या वडर वस्तीचा, अगर या वस्तीचा आज हे काही आम्ही प्रचार जर करायला गेलं तर हे मारहाण करतात, दादागिरी करतात. तर कदाचित हे दादागिरी यांची थांबली पाहिजेत, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजेत आणि आमच्या गावाचा विकास घडला पाहिजेत. आम्हाला हे आम्हाला कडकडीची अशी आमची हे विनंती आहे.
माझी एक विनंती आहे. माझं एक हव्याने घर पडलं होतं, म्हणजे आम्ही मरता मरता वाचलो होतो. ग्रामपंचायतमध्ये मी कागद घेऊन गेलो होतो. वादळी पावसामुळे माझं घर पडलं होतं, तर त्या घरामध्ये आम्ही होतो. कसं तरी आम्ही दडपून राहिलो एक जागी आणि घर अंगावर पडलो, म्हणजे पडलो, वाचलो आम्ही मरता मरता. तसं ग्रामपंचायतमध्ये मी सांगितलं की बा माझे काही टिनं उडून गेलेले आहेत, घर पडलं आमचं, तर आमचा काहीतरी ग- घरकुलचा बंदोबस्त लावा. तर त्यांनी त्याची काही काळजी घेतली नाही. मला कमसे कम आता या गावात राहायला तरी वीस व वीस वर्षाच्या वर झाले. हा, घराची मागणी केली होती, पण त्यांनी त्या गोष्टीवर काही नाही, असे टाळाटाळीच्या गोष्टी केल्या, काहीच बोलले नाही, त्याच्यावर काही काळजी घेतली नाही.
घर दुरुस्त करण्याची मागणी केली.
ठीक आहे, तुझा टीन उडला आहे म्हणत, तर आम्ही एक टीन टाकू. एका टिनाचं घर असते का बरं? एक टीन लिवला त्यांनी फक्त. माझे काही टिनं खापराचे होते, ते फुटले, ते बघितले त्यांनी, सिमेंटचे होते ते फुटले, त्यांनी बघितले, पण त्याच्यावर काही काळजी घेतली नाही. बस तुझा एक टीन लिवला ना म्हणा, बस झालं. बस एवढीच मागणी होती बा, आमचं नेमाकुल व्हावं घर, जागा घरकुल भेटावं, बस एवढी विनंती आहे आपली बस. आणि माझ्या घराच्या मागून रस्त्यात गारा आहे, आम्ही गाऱ्यात जातात, लेकरं पडतात, गाऱ्यात घसरतात आणि खूप मच्छर आहेत, त्याची काहीच काळजी घेत नाहीत ग्रामपंचायत. एवढीच विनंती होती माझी.
ग्रामपंचायत शिरसगाव निळे ग्रामसेवक साहेब अव त्यांची संपूर्ण टीम, मेंबर, सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी असे ठराव घेतले की या रायत्या घराच्या इकडे हे आज हे सर्व घरच आहेत, इथं इकडून घर आहे, इथं घर आहे, या साईडने हे वावर आहे, इथं बाया लेकरं वावरात समजा पाणीसुद्धा प्यायला इथंच भरतात आणि इकडल्या साईडनं पण घरच आहे. चौकून घरं असतानाही ग्रामसेवक साहेब म्हणतात की हे स्मशानभूमी इथं मंजूर करण्यात आली, हे स्मशानभूमी आहे ती पाटी लागलेली आहे.
त्या हिवराच्या खाली इथं स्मशानभूमी मंजूर करण्यात आली व आम्हाला कलेक्टर साहेबाचा आदेश आहे की तुमचे घरं मोडून इथं स्मशानभूमी तयार करू. तर माझं म्हणणं एवढंच आहे साहेब, मुख्यमंत्री साहेब, माझं एवढंच म्हणणं विनंती आहे की या गावाच्या अंदरमध्ये अंडरमध्ये या घराच्या समोर स्मशानभूमी असते का? किंवा हे जर स्मशानभूमी जर इथं योग्य आहे तर हे आमचे लहान लहान लेकरं हे भिदारले तर याचे जबाबदार कोण राहणार? हा प्रेत जर जाळली तर त्याचा दुर्गंध हा पूर्ण गावामध्ये पसरीन, त्या धूळ आणि बिमारीची साम्राज्य पसरून जाईन. लहान लेकर लहान मुलांमध्ये भीतीचं एक वातावरण पसरून जाणार आहे. माझी एवढीच विनंती आहे प्रशासनाला की हे स्मशानभूमी गावाच्या बाहेर ग्रामपंचायतच्या माध्यमातून ठराव घेऊन त्याने आम्हाला जागा उपलब्ध करून देण्यात यावा वा लहान लेकरायची वा मोठ्या माणसाची हे दोन्ही स्मशानभूमी गावाच्या बाहेर देण्यात यावा, हे एवढी आमची नम्र विनंती आहे.